आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
दोन हजार चोवीस हे साल अत्यंत महत्वपूर्ण साल आहे. याच वर्षी बाबासाहेबांच्या बहिष्कृत हितकारिणी सभेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. पुढच्या वर्षी संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच वर्षी पार्लमेंटच्या इलेक्शन्स आपण या ठिकाणी रिझल्ट बघितले. एकीकडे या देशामध्ये संविधान हटवण्याच्या बाता खुलेआम होत होत्या, संविधान हटवण्यासाठी मतं मागितली जात होती, तिथेच आमचं पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन झिरो होत चाललं होतं. ज्या वर्षी बाबासाहेबांनी एकोणीसशे चोवीस साली त्यांच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आंदोलनाला सुरुवात केली, त्यांच्याच शताब्दी वर्षामध्ये आमचं राजकीय सामाजिक आंदोलन शून्य होताना आमच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहत आहे. आणि अशा अवस्थेत अशा अवस्थेत आपण नुसतं बघ्याची भूमिका घ्यायची का? बौद्ध म्हणून ज्यावेळेस बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची ही मुवमेंट आम्ही सुरू केली, दोन हजार सतरा साली अशोक मुकुंदराव आंबेडकरांचं निधन झाल्यानंतर मला या संघटनेचं, या बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या संस्थेचं अध्यक्षपद मला मिळालं. अठरा साली मी अध्यक्ष झालो. एकोणीस पर्यंत मी या संस्थेला वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट सोबत एकशे अठ्ठावीस देशांच्या संघटनेसोबत पुनर्जीवित केलं. ती संघटना पुन्हा उभी केली. वीस आणि एकवीस कोरोनाचा कालखंड झाला आणि पुन्हा आज चोवीस पर्यंत आज भारताची बौद्ध मुवमेंट अशी आहे की भारताच्या बाहेर जगात कोणत्याही देशात जर बौद्ध धम्माच्या परिषदा होत असतील, यापूर्वी मी या धम्माची मुवमेंट हातात घेण्यापूर्वी या धम्माचं नेतृत्व कोण करत होते? तिवारी, त्रिपाठी. स्वतः माझा दोन हजार एकोणीसचा व्हिएतनामच्या युनायटेड नेशन्सचा संयुक्त राष्ट्राच्या सभेतला लाईव्ह व्हिडिओ आजही माझ्या फेसबुक पेजवर आहे. त्या व्हिएतनामच्या संयुक्त राष्ट्राच्या बैठकीत भारतातून बौद्ध धम्माचं नेतृत्व प्रेझेंटेशन कोण करताय? जनेऊधारी असलेला व्यंकय्या नायडू. हे भारताच्या बाहेर जाऊन लोकांना हे सांगत होते की मी भारतातून आलोय, भारत बौद्ध देश आहे आणि भारतामध्ये बौद्धांची चळवळ ही आम्ही चालवत आहोत. अशा पद्धतीने व्यंकय्या नायडू असतील, हे तिवारी असतील, त्रिपाठी असतील, हे प्रेझेंट करत होते. मला वाटतं आता जे मी दोन हजार एकोणीस दोन हजार सतराला सांगत होतो, आता बऱ्याच पैकी लोकांना ते कळलं की भारताच्या बाहेर कोण जातात. एक परिस्थिती त्यावेळेस होती दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस, वीस सालापर्यंत की भारताच्या बाहेर कुठेही बौद्ध परिषद असली तर पहिलं आमंत्रण असायचं शर्मा, तिवारी, व्यंकय्या नायडू, कुलकर्णी, हे अशी लोक भारताच्या बाहेर जाऊन भारतातनं बौद्ध धम्म स्वतःच्या माध्यमातून प्रेझेंट करत होतो. या संपूर्ण बौद्ध परिषदांमध्ये मी हजेरी लावली. बाबासाहेब आंबेडकरांची संस्था जी एकोणीसशे चोपन्न साली स्थापन झाली, त्या संस्थेचं registration World Fellowship of Buddhist मधनं रद्द करण्यात आलं होतं, कारण आम्ही कधी त्याची फीस भरली नाही. ती दोन हजार अठरा साली जाऊन ती संपूर्ण फीस भरली. बाबासाहेबांच्या संस्थेचं रजिस्ट्रेशन पुन्हा पुनर्जीवित केलं आणि आज दोन हजार चोवीस साली आज अशी परिस्थिती आहे की जगामध्ये कुठेही बौद्ध धर्माची परिषद असो, पहिला ईमेल हा राजरत्न आंबेडकरला असतो. अशा पद्धतीने भारतातल्या जगातल्या सगळ्या देशांना सांगितलं की नरेंद्र मोदी, व्यंकय्या नायडू ही लोक बौद्ध नाही, आम्ही खरी बौद्ध आहोत. आणि म्हणून प्रत्येक बौद्धाच्या परिषदेमध्ये आज बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाला आमंत्रण असतं. अशा पद्धतीने ही बुद्धिस्ट मुवमेंट उभी केली. याच दोन वर्षापूर्वी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या प्रॉब्लेम ऑफ रुपीला शंभर वर्ष पूर्ण झाले. दोन वर्षही नाही झाली मला वाटतं अजून. ह्या शंभर वर्ष पूर्ण होत असताना अनेकांनी त्याचे सोहळेही घेतले. प्रॉब्लेम ऑफ रुपीला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. आम्ही त्यावेळेस विचार केला की शंभर वर्ष आजही मी इथे केवळ शताब्दी महोत्सव साजरा करण्यासाठी आलो नाहीये. इथून फक्त बाबासाहेबांनी या तारखेला ही संघटना उभी केली होती, आम्ही हात जोडायचा कार्यक्रम इथे सुरू नाही केलाय. मी काय कार्यक्रम घेऊन चाललो येणाऱ्या भाषणात सांगणार आहे. पण ज्यावेळेस प्रॉब्लेम ऑफ रुपीला शंभर वर्ष या महाराष्ट्रामध्ये साजरी होत होती, मला वाटतं शरद पवारांनी पण एक कार्यक्रम घेतला होता. शंभर वर्ष प्रॉब्लेम ऑफ रुपीला एक मोठं पुस्तिका बनवली, प्रॉब्लेम ऑफ रुपी, आणि मग त्या पुस्तिकेला फुलं वाहून हात जोडायचा कार्यक्रम सुरू होता. आम्ही विचार केला की बाबासाहेब आंबेडकरांचा या प्रॉब्लेम ऑफ रुपीला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, याच प्रॉब्लेम ऑफ रुपीवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना आहे आणि याच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या देशात बँकिंग सिस्टम उभी केली. त्याच्यात आमचं आमचं रिप्रेझेंटेशन कुठं आहे, आमचं प्रतिनिधित्व कुठं आहे? बाबासाहेबांनी तो ग्रंथ फुलं टाकण्यासाठी लिहिला असेल का हो? आज ते ग्रंथ उघडून कोण वाचतंय? जा विकिपीडियावर सर्च करा, सारस्वत बँक या देशामध्ये उभी राहिली. बाबासाहेब आंबेडकरांच्या या प्रॉब्लेम ऑफ रुपीला वाचून ब्राह्मणांनी त्यांची अर्थव्यवस्था उभी केली आणि आम्ही फुलं टाकतोय, पुस्तकावर अगरबत्त्या लावतोय, पुस्तकाची पूजा करतोय. तो पुस्तक बाबासाहेबांनी पूजा करण्यासाठी नाही, ते उघडून माझ्या समाजानं स्वतःची अर्थव्यवस्था उभी केली पाहिजे याकरिता लिहिला होता. आम्ही पूजा करतोय, पुस्तकाची पूजा.
गौतम साहब, कल से हम लोग संविधान की भी पूजा करना शुरू कर देंगे. हो रहा है. छब्बीस नवंबर आती है तो जैसे आप महापुरुषों की फोटो लगाई है, हमारे लोग संविधान को भी वहां रखते हैं और उसके ऊपर फूल डाल के नमन कर रहे हैं. वो संविधान खोलकर पढ़कर उसके ऊपर अमल करने की जरूरत है. अगर मेरे संवैधानिक अधिकार कहीं हर्ट हो रहा है, खत्म हो रहा है, तो मुझे खड़ा होकर लड़ने के अधिकार वो संविधान दे रहा है. हम लड़ना भूल रहे हैं, हम पूजा मार्ग पे लग रहे हैं, भक्ति मार्ग पर लग रहे हैं. प्रॉब्लेम ऑफ रुपीला शंभर वर्ष पूर्ण होत असताना आम्ही विचार केला की नाही, पूजा नाही करायची. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र आम्हाला अर्थव्यवस्था उभं करायला लावलं. दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस या दोन वर्षात तर कडक लॉकडाऊन होता, तरी देखील घरात बसून लोकांच्या घरी जाऊन अशा पद्धतीने काम केलं. आणि आज दोन हजार चोवीस साली मला वाटतं एक दोन महिन्यापूर्वीच doctor Bhimrao Ramji Ambedkar multi state cooperative बँकेची मान्यता मिळवून आणली. संपूर्ण महाराष्ट्राची मान्यता आली, कर्नाटकची मान्यता आली. एक वर्षाचा पिरियड दिलाय की ऑडिट रिपोर्ट सबमिट करा आणि मग तुम्हाला अख्ख्या देशाची मान्यता मिळेल. अशा पद्धतीने आम्ही स्वतःची पहिली, ज्यावेळेस आम्ही या सर रजिस्ट्रार ऑफिसला जात होतो, रजिस्ट्रार ऑफिस मधले सीए तिकडचे कर्मचारी म्हणत होते की ही भारतातली पहिली अनुसूचित जातीच्या लोकांची बँक असेल, यापूर्वी कधीही असलं रजिस्ट्रेशन आमच्याकडनं गेलेलं नाही. ही बँक उभी केली, अर्थव्यवस्था हातात घेतली, आज ती बँकिंग सिस्टम पूर्ण देशामध्ये उभं राहील अशा पद्धतीने काम करत आहोत. धम्माची मुवमेंट हातात घेतली, संपूर्ण ब्राह्मणिकल सिस्टम त्याच्यातनं बाहेर काढला. आज इकॉनॉमिकल सिस्टम हातात घेतली, आज तीही आम्ही उभी केली. आता प्रश्न आलाय, जसं राजेंद्रपाल गौतमजींनी सांगितलं की एकशे एकतीस खासदार आहेत आमचे, एकशे एकतीस खासदार. अख्ख्या देशाच्या विधानसभा जर क्लब केल्या तर जवळपास अकराशे ते पंधराशे आमदार निघतील तुमचे. एवढे एवढी मोठी संख्या असून आमच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो. मनीषा वाल्मिकीची हत्या ज्यावेळेस ज्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये झाली तिकडचा आमदारही तिच्याच जातीचा आहे. केवळ आमदार नाही, तिच्या कॉन्स्टिट्युन्सीचा लोकसभेचा खासदारही त्याच जातीचा आहे. एक शब्दानेही एका शब्दानेही या लोकांनी संसदेत विधानसभेमध्ये आवाज उठवला नाही. आज आमचं रिअल रिप्रेझेंटेशन हे शंभर वर्ष जे बाबासाहेबांच्या बहिष्कृत हितकारणी सभेचे आज आपण साजरा करत आहोत, बाबासाहेबांचं एकच भांडण होतं, एकच भांडण, आम्हाला आमचं रिअल रिप्रेझेंटेशन हवंय.
आमचं खरं प्रतिनिधित्व, जसं सरांनी सांगितलं, शेळके सरांनी, की त्या दहा वर्षामध्ये अनेक चळवळी उभ्या राहत होत्या. सावरकर उभा राहत होता, गांधी उभा राहत होता की या अस्पृश्यांची चळवळ आम्ही चालवतोय. बाबासाहेब सगळं काम सोडून बहिष्कृत हितकारिणी सभा का स्थापन करतायत? कारण या दोघांच्या ज्या चळवळी आहेत त्यांना अस्पृश्यांची काही घेणं देणं नाही. आमचा खरा प्रतिनिधी, आमचे खरे आवाज बहिष्कृत हितकारिणी सभा असेल. या याकरिता बाबासाहेबांनी ही संस्था स्थापन केली आणि सांगितलं, हे सावरकर आणि गांधी आमचे आमचे कैवारी होऊ शकत नाही, आमची संस्था बहिष्कृत हितकारिणी सभा असेल. रिअल रिप्रेझेंटेशन, खरं प्रतिनिधित्व. आज काय माझ्या डोळ्यासमोर परिस्थिती सुरू आहे माहित आहे? मीडिया देशाचा, त्याला आपण काय नाव दिलंय आता? मोदी मीडिया. विचार करा. गौतम जी, मान्यवर काशीराम जी का एक कोटेशन था कि जिस दिन मीडिया मुझे दिखाना शुरू कर देगा उस दिन समझ जाना कि मैं बिक गया हूं. बराबर है? अगर मैं गलत हूं तो मुझे बता देना. बघा, मला वाटतं आपण भाई कधी पत्रकार परिषद घेतली? दोन दिवसापूर्वी. दोन दिवसापूर्वी आपण पत्रकार परिषद घेतली. मला कोणत्याच पेपरला बातमी दिसली नाही. जे काय आहे ते सोशल मीडियाच्या लोकांनीच ती बातमी प्रसारित प्रसारित केली असेल. मेन स्ट्रीम मीडियाने कोणी हे हा हे आपले आपला मीडिया, मी मेन स्ट्रीम मीडिया म्हणतोय, जी चोवीस तास, एबीपी माझा, I B N Lokmat, यांना नावं बदलली पाहिजे आता. आता हे एबीपी माझा नाही, बीजेपी माझा झालाय. आजही ते आम्हाला खरं प्रतिनिधित्व मीडियाच्या माध्यमातून मिळत नाहीये. आज जर आम्ही स्टँड नाही घेतला, आज जर आम्ही उभे नाही राहिलो, तर पुन्हा सावरकरवादी, पुन्हा गांधीवादी आमच्या लोकांमध्ये सोडले जातील आणि सांगितलं जाईल की हाच तुमचा खरा प्रतिनिधी आहे. ही वेळ आमच्या डोळ्यासमोर येऊन ठेपलेली आहे. आमच्या लोकांसमोर आज वरून नेते थोपवले जात आहेत. मीडिया, विचार करा, जो मीडिया आम्हाला कधीही आणि का दाखवेल हो मीडिया? पैसे त्यांनी लावले, संपूर्ण मीडिया त्यांनी उभा केला, मग ते बाबासाहेबांचे विचार प्रसारित करणाऱ्या माणसाला का दाखवतील? ते कुणाला दाखवतील? चोवीस तास कुणाला दाखवतील? जो अंतर्गत त्याचं काम करतोय त्याला ते चोवीस तास दाखवतील. पण जो बाबासाहेबांचं काम करतोय तो त्याला कधीही दाखवणार नाही, कधी दाखवणार नाही. आणि म्हणून आज आमच्यावर अशी वेळ आली की आज जर आम्ही आमच्या लोकांसमोर गेलो नाही, सामाजिक दृष्ट्या जर आम्ही गेलो नाही, तर पुन्हा हा समाज, मला आज विपुल तेजान या ठिकाणी बसले, त्यांचे वडिलांसोबत मी मागच्या दोन हजार चौदा पासून काम करतो. देश बचाव संविधान बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून संपूर्ण नॉर्थमध्ये, पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, बिहार असेल, झारखंड असेल, उत्तराखंड असेल, या ठिकाणी दोन हजार चौदा पासून मी हा विषय घेऊन चाललोय की या देशाचं संविधान खतऱ्यामध्ये आहे, धोक्यामध्ये आहे. पण या इलेक्शनमध्ये आम्हाला काय दिसतंय की जो विषय मी संपूर्ण देशामध्ये जागा केला, लोका लोकांपर्यंत जाऊन आम्ही सांगितलं की देशाचं संविधान खतऱ्यामध्ये आहे, देशाचं संविधान धोक्यामध्ये आहे, येणाऱ्या काळामध्ये संविधान हटवलं जाणार आहे, शिक्षण संपलं जाणार आहे. त्यावेळेस ऍडव्होकेट असलेली लोक म्हणायची, पागल हो क्या, ऐसा कोई संविधान हटा सकता है क्या? कोई संविधान नहीं हटा सकता. आणि आज आपण त्याच संविधानाला हटवण्याच्या बाता करणारी लोक त्या माध्यमातून मतं मागताना आपण बघितली. जी लोक संविधानाला कधी मान्यता देत नव्हती ती लोक संविधान रस्त्यावर घेऊन फिरताना आपण बघितली. या दोन हजार चोवीसच्या इलेक्शन डोळ्यासमोर बघत असताना वाटत होतं की आपली कुठेतरी फसवणूक झाली. माझा तर कोणता पक्ष नाही, माझा तर कोणता पार्टी नाही, पण तरी वाटत होतं की ज्या मुद्द्यावर मी लोकांना जागृत केलं, ज्या मुद्द्यावर मी लोकांना त्यांच्या काय होणार आहे येणाऱ्या इलेक्शन्समध्ये हे सांगितलं, आज त्यांना जागं केल्यानंतर ती मतं कुठं चाललीत, ती मतं कुणाला चाललीत? त्या एनडीए आघाडीमध्ये, त्या एमव्हीए मध्ये आमचं रिप्रेझेंटेशन कुठं आहे? ज्यांना आम्ही विचार करत होतो की चला या समाजाला जागृत केल्यानंतर ते बहनजी किंवा काकाजीकडे तरी जातील, ती गेली, दोन हजार चौदाला गेली, दोन हजार एकोणीसला गेली. पण आमचं कसं झालंय माहित आहे, एखादी जर ट्रेन निघाली असेल आणि त्या ट्रेनला संसदेत जायचं असेल तर प्रत्येक पार्टीचा आपापला डबा आहे. काँग्रेसचा पहिला डबा, बीजेपीचा दुसरा डबा, सगळ्यांचे डबे आहेत. आणि मग आम्हाला वाटलं चला आम्ही आमच्या लोकांना जागृत करतोय, आमची लोक त्या त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये त्या पक्षाच्या डब्यात जाऊन बसतील, बीएसपीला जाऊन बसतील, इकडे महाराष्ट्रात वंचितमध्ये जाऊन बसतील. आम्ही ही गोष्ट तुम्हाला माहित असेल की फडणवीसाचं स्टेटमेंट होतं, फडणवीसाचं बीजेपीचं स्टेटमेंट होतं की केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र. आणि म्हणून मी सांगितलं जर यांना असं चालत असेल तर आम्ही पण एक स्टेटमेंट देऊ की केंद्रात बहनजी आणि राज्यात प्रकाशजी, असं स्टेटमेंट मी त्यावेळेस दिलं. यांना मतं द्या म्हणून मी संपूर्ण भारतात फिरलो, महाराष्ट्रात सांगितलं आणि यांच्या प्रत्येक डब्यात लोकांना बसवलं, चढवलं. ए बाबा तू बीएसपीच्या डब्यात बस, दुसरीकडे जाऊ नको. ए बाबा तू वंचितच्या डब्यात बस, दुसरीकडे जाऊ नको. त्यांना प्रत्येकाला आपापल्या डब्यात बसवलं, सगळ्यांना बसवलं आणि ट्रेन निघाली, संसदेत जाण्यासाठी निघाली. आता त्या ट्रेनचे डबे एकमेकांना जोडण्यासाठी जी हुक लावतात, कपलिंग म्हणता ना, ट्रेनवाले बसलेत आमचे रविकांत जाधव इकडं, कपलिंग.
लोक बसली डब्यात जाऊन की आम्हाला संसदेत नेतील, आम्हाला विधानसभेत नेतील, पण यांनी कपलिंगच काढून टाकले. डबे तसेच उभे आहेत, सगळे गेले. काँग्रेस पोहोचली संविधानाचा मुद्दा घेऊन, rashtravadi पोहोचली संविधानाचा मुद्दा घेऊन, लोक आपली त्याच डब्यात बसली की आम्ही पण जाऊ. वेळ निघून गेली. दोन हजार एकोणीस अशाच पद्धतीने लोकांचा भ्रमनिरास झाला. आणि आता काय झालं माहित आहे, हे डबे तर काय कपलिंग लावायला तयार नाही म्हणून लोक उतरलीत आणि उतरून कुठे चालले? डायरेक्ट राष्ट्रवादीच्या डब्यात, डायरेक्ट उद्धवच्या डब्यात. ही त्याहूनही घातक गोष्ट आहे, ही त्याहूनही घातक गोष्ट आहे. कशी की आमच्या संख्येमुळे त्यांचे प्रतिनिधी वाढत चालले. संख्या कुणाची? आमची. बाबासाहेबांचं, मान्यवर काशीरामांचं भांडण काय? जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आमची संख्या भारी आहे, भागीदारी शून्य, भागीदारीच काही नाही. आम्ही कशासाठी भांडतोय? रिप्रेझेंटेशनसाठी. भागीदारी, आमची भागीदारी दाखवा. हे एकशे एकतीस खासदार आमचे नाही, ते तुमच्या पक्षाचे गुलाम आहेत. हे आमचे भागी, हे आमचे प्रतिनिधी नाहीत. हे एक हजार दीड हजार आमदार आमचे नाहीत. आणि म्हणून अशा अवस्थेत जर हे डबे हे डबे जर या संसदेत विधानसभेच्या दिशेने प्रवास करणार नसतील तर मला वाटतं इकडे आमचे रविकांत जाधव, माटुंग्याला काय आहे तुमचं? कारशेड. तर या दोन डब्यांना आता कारशेडला पाठवण्याची गरज आलेली आहे. हे डबे आता कारशेडला गेले पाहिजे. माझ्या समाजाला पुन्हा या देशाच्या संसदेमध्ये, या महाराष्ट्राच्या आणि इतर राज्यांच्या विधानसभेमध्ये माझ्या समाजाचा मंत्री उभा राहून तिथे आपल्या समाजाची बाजू मांडेल, अशा पद्धतीने यांना रिप्रेझेंटेशन, प्रतिनिधित्व देण्यासाठी आजपासून आम्ही ही सुरुवात करत आहोत. वीस जुलै दोन हजार चोवीस. आणि मला काही पक्षबिक्ष स्थापन करायची गरज नाहीये, मी काय पक्ष वगैरे स्थापन करणार नाहीये. मग म्हणाल पक्ष स्थापन करणार नाही तर लढणार कसे? तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब आंबेडकरांनी आरपीआय ऑलरेडी स्थापन करून ठेवलेला आहे. गवई म्हणेल अरे हे तर माझा पक्ष आहे, तू कसा काय चालवशील? मी गवईंना सांगू इच्छितो, republicanpartyofindia तुझ्या बापाचा नाही, माझ्या बापाचा पक्ष आहे.
हिंमत असेल तर या पक्षाचं नाव, या पक्षाचा झेंडा, या पक्षाचं धोरण मला राबवण्यापासून फक्त थांबवून दाखव, एवढं मी आज ओपन चॅलेंज मी या सगळ्या रिपब्लिकन नेत्यांना देतोय. हे नाव माझ्या बापाच्या पक्षाचं आहे, तुमच्या बापाच्या पक्षाचं नाही. मला दुसरं हे ठिगळं लावलेली झेंडी हातात घ्यायची नाही. बाबासाहेबांनी निळा झेंडा दिलाय, त्या निळ्या झेंड्याचे यांनी सांगितले की खासदार होते, त्याच निळ्या झेंड्याच्या पक्षाच्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांचा संसदेबाहेरील बाबासाहेबांचा पुतळा उभा केला. कोणी केला? त्याच आरपीआयच्या लोकांनी. आणि म्हणून आम्हाला पुन्हा ही चळवळ कधी? तीस सप्टेंबर. मी तीस सप्टेंबरलाही तुम्हा सगळ्यांना बोलवणार आहे. तीस सप्टेंबरला वीस जुलै एकोणीसशे चोवीस, बघा बाबासाहेबांचा प्रवास. वीस जुलै एकोणीसशे चोवीस ला बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातला संघटनात्मक प्रवास सुरू झाला. पहिली संघटना, आणि मग बाबासाहेबांनी अनेक संघटना त्यांच्या आयुष्यात काढल्या, अनेक संघटना. बहिष्कृत हितकारणी सभेनंतर समता सैनिक दल, समता सैनिक दल नंतर depressed classes mission, depressed classes mission नंतर Indian Labour Party, Indian Labour Party नंतर schedule caste federation, schedule caste federation नंतर बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया, आणि एक पक्ष बाबासाहेब आंबेडकरांचा एक संस्था जी बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या म्हणजे बाबासाहेबांचा जीवन प्रवास बघा कसा सुरू झाला. बहिष्कृत नाव दिलं, बहिष्कृत नावापासून बाबासाहेबांचा संघटनात्मक प्रवास सुरू झाला. आणि शेवटची संस्था जी बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हयातीत जाहीर केली ती म्हणजे रिपब्लिकनpartyofindia. त्याआधी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया स्थापन केली आणि तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना दिल्लीला बोलावतात आणि सांगतात की आजपासून शेड्यूल कास्ट फेडरेशन मी बरखास्त करत आहे आणि रिपब्लिकनpartyofindia स्थापन झाली असं मी जाहीर करत आहे. या दोन तारखा वीस जुलै ते तीस सप्टेंबर, किती वेळ येईल याला? दोन महिने दहा दिवस, वीस ते तीस, दोन महिने, एक जुलै ते ऑगस्ट, ऑगस्ट ते सप्टेंबर, दोन महिने पूर्ण आणि दहा दिवस वरचे, दोन महिने दहा दिवस. आता मी घरी जाणार नाही, संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन लोकांना बाबासाहेबांची चळवळ समजून सांगणार आहे. आणि हिची सांगता मी आत्ताच तुम्हा लोकांना या तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रिपब्लिकनpartyofindiaचं जाहीर झाल्याच्या तारखेचं निमंत्रण आत्ताच देतोय. आणि प्रत्येकानं आज पावसाचा दिवस होते तरी देखील आपण सगळी लोक या ठिकाणी आलेला आहात.
तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईच्याच षण्मुखानंद हॉलमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा हा मेळावा आम्ही घेऊ. त्याही वेळेस थोडा बहुत पाऊस असेल. ही वीस ते तीस तारखेपर्यंतचा प्रवास हा केवळ दोन महिने दहा दिवसाचा प्रवास होणार नाही, तर आमच्या येणाऱ्या पिढ्यांच्या हा हजारो वर्षांचा प्रवास तय करणारा हा दोन वर्ष दहा दिवसा दोन महिने दहा दिवसाचा प्रवासच करणार. आम्हाला आमचे प्रतिनिधी पाठवायचे. विचार करा, जे स्टँड आज आमचे हे दोघं घेतायत, आप हिंदी में बुआ कहते हो है ना, क्योंकि बहन जी, मैं तो बहन जी नहीं कह सकता, मैं आप बहन जी कह सकते हो, मेरे पिताजी भी बहन जी कहते थे, तब मेरे पिताजी अगर बहन जी कहते तो मैं बहन जी कैसे कह सकता हूं, तो मैं तो बुआ जी कह सकता हूं, तो मेरी बुआ हुई. और प्रकाश जी तो मेरे ऑफिशियली चाचा हैं, ऑफिशियली. आता या बुवा आणि काका यांची भूमिका जगा पूरे भारत को पता है ना, वो इंडी में गई ना ये एमवीए में गए है, हे सगळ्यांना माहित आहे. आणि शेवटी निर्णय काय घेतला आंबेडकरवाद्यांनी, बघा कुठे पंचेचाळीस लाख आणि कुठे पंधरा लाख आहे ना प्रवास, घसरता प्रवास. मग हे तीस लाख लोक गेली कुठे? ऑब्व्हियसली हा त्याहूनही घातक प्रकार आहे. हे मी का म्हणतोय, कारण जर आमची एक संयुक्त ताकद महाराष्ट्राला दिसली असती की पंचेचाळीस लाख लोक आहेत, हे साठ लाख लोक आहेत, हे वाढत गेले असते तर आमच्या मतांना किंमत मिळाली असती. आज हे काय म्हणतात, बौद्धांकडे बघायची गरज नाही, त्यांची मतं तर डायरेक्ट आमच्याकडे आली, यांना प्रतिनिधित्व द्यायची गरज नाही, हे तीस लाख मतं तर डायरेक्ट आम्हाला मिळत आहेत, आता यांना काही द्यायची गरज नाही. ही कुणी आणली वेळ? आज आमची आमच्यावर आलेली आहे. आणि विचार करा, या देशामध्ये जर मी राजकारणाला जर उतरलो तर मी माझ्या पर्सनल हेतूसाठी उतरणार नाही. माझं घर सुरक्षित आहे. बघितलंय, दोन वर्षापूर्वी राजगृहाची एक खिडकी फोडली होती एका वेड्या माणसाने, बघितलंय, आठवतंय थोडं थोडं? पावसाळ्यामध्ये फक्त एका खिडकीवर दगड मारला गौतमजी, राजगृह पर एक एक पागल आदमी ने नशे में पत्थर मार दिया, पूरा भारत उस राजगृह के समर्थन में खड़ा हुआ था. खड़ा हुआ था कि नहीं? पूरा भारत. अगर हमारे घर की कांच भी टूट जाए तो पूरा भारत, पूरा विश्व हमारे सुरक्षा के लिए खड़ा हो जाता है. जरूरत मुझे नहीं है, हमारे घर सुरक्षित है, हमारे घर सुरक्षित है. साढ़े आठ सौ झोपड़ियां मुंबई में तोड़ी गई है.
दो महीने से बारिश में, एक महीने से बारिश में खड़े बैठे हैं, फुटपाथ पर बैठे हैं, कोई आंसू बहाने के लिए नहीं आया है. पवईच्या जयभीम नगरचे साडेआठशे घरं तुटली, कोणी ढुंकून बघायला तयार नाही. मी माझं घर वाचवण्यासाठी ईडी सीबीआय पासून पळण्यासाठी राजकारणात उतरणार नाही, तर माझ्या लोकांचं घर वाचवण्यासाठी मला या राजकारणात यावं लागणार आहे. संभाजी.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.